करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आमदार वैभव नाईक यांनी आज एक पत्रकार परिषद घेऊन अत्यंत आक्षेपार्ह असं विधान केलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की ABC अशा कॅटेगरीकडून पैसे वाटण्यात आले. हे पैसे कोणी वाटले याच्याबद्दल मला स्वतः काही माहिती नाही, परंतु मी एक निश्चितपणे सांगू शकतो की त्याच्यानंतर जे बोललेले वाक्य आहे ते अत्यंत आक्षेपार्ह आहे. त्याने असं म्हटलंय की आमदार 50 खोके घेऊन लाचार होऊ शकतात, कोकणी जनता लाचार नाही. तर मला त्यांना सांगायचं आहे की मी स्वतः साईबाबांचा भक्त आहे, माझ्याबरोबर शिर्डीला या आणि मी साईबाबांच्या समक्ष तुम्हाला सांगेन की मी 50 खोके सोडा 5 रुपये सुद्धा कोणाकडून घेतलेले नाही. कोकणी मनुष्य कधीही लाचार नाही ही वस्तुस्थिती आहे, पण ती लाचारी तुमच्याकडे आहे. वर्षाच्या बाहेर एक एक दिवस उभं करायचं आणि तो अपमान सहन करायचा अशी तुमची अपेक्षा आहे का? आणि 2-2 3-3 महिने मी हा अपमान सहन केलेला आहे. तुम्ही निवडून आला ते सुद्धा मी केलेल्या बंडाच्या ह्याच्यावर निवडून आला. पुढच्या वेळेला मला बघायला लागेल की कशा रीतीने तुम्ही निवडून येता. अतिशय चांगले असे संबंध तुमच्याशी होते, तुमची सुद्धा इच्छा, तुमच्या काही व्यक्तिगत अडचणीमुळे तुम्ही आमच्यावर आला नाही ही वस्तुस्थिती आहे. कोणाला बोलता लाचार? लाचार कोकणी मनुष्य कधीच नसतो आणि तुमच्याकडून ही अपेक्षा कधीच नाही आहे. आजपर्यंत कधी मी वर्षाच्या बाहेर आठवड्याच्या आठवडे उभा राहिलेलो नाही आहे. मी तरी पण उद्धव साहेबांवर टीका केलेली नाही आहे. एका आदरापोटी कसं वागवता आमदारांना आणि नंतर त्यांची बदनामी करता आणि आदित्य ठाकरे बदनामी करतात. केवळ ठाकरे कुटुंबियाच्या आदरापोटी मी काय बोललेलं नाही आणि असंच बोलत राहिले तर सगळं काढायला लागेल त्यांचं सुद्धा. प्रत्येकाला स्वाभिमान असतो आणि तो कोकणी माणसाला, आणि त्याच्यामुळे कोकणी माणसाचा स्वाभिमानाला तुम्ही ललकारू नका.
सावंतवाडी सावंतवाडी.
आणि वैभवजी, तुमच्याकडे ते नैतिक बळ आहे असं मी स्वतः समजत नाही. तुम्ही नव्हते लढाई सुरू केली, लढाई मी सुरू केली आणि लढाई सुरू केली त्याला माझ्या आमदारकीचा राजीनामा दिला. अशा तऱ्हेने बोलून कोणाला बदनाम करायची पुन्हा हिंमत करू नका, कारण ज्या माणसाने स्वतःचं आणि कोकणाचं नेहमीच मोठेपणा केलेला आहे, नेहमीच एका विशिष्ट पातळीवर मी राजकारण केलंय, कधी कोणाबद्दल मी वाईट बोललेलो नाही. कोणत्या अधिकारामध्ये तुम्ही बोलता? एखाद्या माणसाने असं केलेलं असेल तर त्याच्या विरुद्ध कंप्लेंट दाखल करा. त्या ठिकाणी इलेक्शन आहे, तुमच्या इलेक्शनमध्ये तुम्ही काय करत असाल मला माहिती नाही, परंतु माझ्या इलेक्शनमध्ये कधीही मी मतासाठी पैसे वाटलेले नाहीत. किंवा आजच्या इलेक्शनमध्ये कोणालाही आपण विचारा, एकाही माणसाकडे माझे कार्यकर्ते गेलेले नाही आहेत. आणि त्याच्यामुळे आपल्याला मी पुन्हा एकदा सांगतो, माझं चॅलेंज स्वीकारा.
आणि जर मी खरा असेल आणि मी एक रुपया सुद्धा घेतला नसेल, माझ्या आणि कोकणी माणसाच्या स्वाभिमानासाठी आणि आमच्या लोकांच्या कामासाठी जर हे घडलं असेल आणि त्या बाळासाहेबांच्या विचारासाठी हे घडलं असेल, तर मग तुम्ही राजीनामा द्या आणि तुमच्या मतदारसंघामध्ये मी येतो आणि नंतर बघूया.
क्या असं आहे? दोन
मागच्या वेळेला आमदार झाला त्यावेळेला तुमच्या विरुद्ध जो उमेदवार होता त्याचा अर्ज नाकारला गेला. हे तुमच्यावर केलेली देवानी कृपा आहे आणि म्हणून एकदम चढून जाण्याची गरज नाही. आपल्याला काय बोलायचं आपण बोलावं, दुसऱ्याचे नाव घेण्याची गरज नाही, एवढं मी आपल्याला निश्चितपणे सांगतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.